ही फरशी म्हणजे पाणी घालून भरून राहते ते.
पैसे घाल.
भाजी लाईट करू आपण.
बाहेर इकडे ठेवायची खाली इकडे पाता पसारलं नाही.
लाईट दिसतं काय?
वर काय ते वर कसं
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. आता काय झालंय, पाऊस चालू आहे, लाईट गेली आहे. संध्याकाळी तर काय लाईव्ह होणारच नाहीये. आणि आज व्हिडिओ पण भरपूर आले नाहीत ना माझे. पण आज भरपूर पाऊस आहे, हे बघा खूप पाऊस चाललाय इकडं. दिसतंय का तुम्हाला? पाऊस चाललाय, सगळा चिखल झालाय. आणि आम्ही भाजीपाला पण काढला होता विकायला, पण ते काय झालंय माहितीये का, न्यायलाच येत नाहीये. अं, पाऊस चालू असल्यामुळे इथे जवळचाच बाजार होता. आता इथं सगळं सोडून परत अजून आम्ही ठेवणार आहे इथं, आणि सकाळ घेऊन जावं लागणार आहे. खूप पाऊस चाललाय. दुपारपर्यंत भाजी काढायला गेलो, भाजी काढून आल्यानंतर पाऊसच आला.
हॅलो, कोण आलंय रे?
भाजी काढून आलो आणि जेवण वगैरे करत तर पाऊस आला, व्हिडिओ राहिला आणि सगळंच राहिलं.
कोण आलंय? अयो, मी म्हणतो पायाला कोण धरलंय माझ्या, उभं राहते कोण, उभा धरून राहतंय आणि इथं बबलीच आहे होय.
खूपच अवघड झालंय. तरी पण मी कसा तरी एक व्हिडिओ काढलाय, तो संध्याकाळी अपलोड करणार आहे.
अयो,
आता आमच्या कोथिंबीरीत खूप पाणी साठलं होतं, तर ते पाणी सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो.
आम्ही म्हणलं कोण आहे, आम्ही म्हणलं कोण आहे, पण बबलीच आहे.
तर ते मग आता सोडलंय पाणी सगळं, असं फोडून टाका, फोडून दिलं म्हणजे जाईल ना दुसरीकडं.
बबली काय बबली, ही मुंगली मुंगली आई मुंगली बबली आई बबली मुंगली.
पण काय जाणार नाही असं वाटतंय, कारण पाऊस भरपूर झालाय, पाणी सगळीकडे साठलेलं आहे.
हा, तिथं नाव आहे.
लाडू माझी <laughs> कसं करते लाडू माझी. सुनील माळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. प्लीज व्यवस्थित दिसतंय का? संध्याकाळी तर काय दिसणार, बरं दिसत संध्याकाळी तर काय दिसणार नाही. असं हे केलं, पाऊस चालू आहे सगळा, खूप गोंधळ झालाय.
चालू आहे.
हे बघा इकडं, हाय हाय बबली माझी उभा राहिली आहे. हे बबली, thank you. हाय करा, हाय हाय सर्वांना, हाय हाय. काय चाललंय तुमचं? झालं काय चहा पाणी? पाचचं लाईव्ह आज साडेसहाला गेलेला आहे.
काय
काहीच करू आता पाऊस असतो.
बबली जर
कुठे ठेवायची या?
आहे
उभी करायची ना खाली,
उभी करायची, पाता उभी करायची.
अशी लावायची ना आपण लावतो रोज तशी.
वरनं बाजू उभी करायची. बांधी बांधी तिथे बसत
हाय बोला, नमस्कार.
भरपूर बोला सर्वांनी, कोण कोण आहे, सगळ्यांचं स्वागत आहे.
नाही नाही, असं पाता
त्याच्यावर राहिले असते हा विषय.
काय झालंय माहितीये का, लाईट नाहीये, पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काही दिसत नाहीये.
इकडे पाता हवी हे सोडा, काय पाणी येत नाही, काय नाही.
थांबा एक मिनिट. पिल्लू गेलं, पिल्लू गेलं घरात, घरात गेलेली आहे ती. काय चाललंय तुमच्या सर्वांचा? चहा ना झाला का? हा. चहा वगैरे झाला का तुमचा? आमची चालली भाजी लावायची, आता भाजी लावायची, पण म्हटलं थोडासा काढावा.
काय सहा संध्याकाळी
भरपूर असल्यामुळे लाईट गेलीये, काय माहिती येते का नाही, अवघड आहे. आणि नऊ वाजता माझी मीटिंग पण आहे, तर त्यासाठी म्हटलं आधी मी हे करावं, हम्म live घ्यावं, त्याच्यामुळे घेते बरं का. आणि आता टाइम पण नव्हता माझा लाईव्हचा, पण घेते कारण लाईट गेल्यानंतर परत नाही आली तर अवघड होऊन जाईल. आजचं लाईव्हच राहील. भाजीचं खूपच अवघड झालंय आमच्यात, दिसणारच नाही. इथं सगळी भाजी लावायची चालली आमची, काही दिसत नाही हो का, काही दिसतच नाही. आता तुमचा मोबाईल कुठे आहे हो? टॉर्च तरी लावते वाईच. काय माहित कधी येते लाईट. बाय बाय. दिसत नसेल व्यवस्थित. सर्वांनी लाईक करा. हो ठेवलं ना घरात त्याला, खेळतय ते, खेळतय ते. चहा वगैरे झाला का तुमचा? चहा वगैरे झाला का तुमचा? भिजलोय सगळं आम्ही, आता बाहेर गेलो होतो जरा. काय दिसत नाही अजून लाईक तिथं. तुम्ही केलं डन, दिसले नाही मला, एकच दिसतंय तिथं लाईक. हा नेटवर्क बरोबर नाहीये. हे बघा ना, पाऊस चालू आहे भरपूर, त्याच्यामुळं लाय नेटवर्क नाहीये, लाईट नाहीये. पण लाईव्हचा टाइम पण हुकून जाईल, राहील लाईव्हाचं, त्याच्यामुळं घेते. नंतर संध्याकाळी पण नाही घेता येणार आहे, कारण लाईट गेली ना तर नाही ना तर अवघड होईल. बघू आली तर मग साडेनऊ ला पण घेऊयात लाईव्ह, आली तर. हो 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 आली आली आली. चालतंय चालतंय, thank you live ला आल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार. कोण कोण आहे प्लीज? हा आली आहे, आली आहे, आली आहे लाईक तुमची. प्लीज चेक करा सर्वांनी, दिसतंय का व्यवस्थित? हॅलो, व्यवस्थित का? नमस्कार.
अयो, इथं कोण आहे ग? ग ग ग ग ग ग. कोण कोण आहे ग इथं? आपला live तर दिसत नाही भैया. भैया, माझी क्युटी आली भैया. हा, नेटवर्क नाही आहे, नेटवर्क नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. हाय कर बाबू, हाय करा, हाय हाय. <laughs> लय भारी करत.
लय भारी करते राव.
हाय, लय भारी करते. हाय सर्वांना नमस्कार म्हणा. हाय हाय कर बाबू, हाय कर. काय चाललंय म्हणा? चहा झाला का तुमचा? चहा पाणी झाला? आम्ही अंधारातच live आलोय म्हणा आता. अंधारात live आलोय.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय. रडत होता, घेतलंय आता उचलून. तिकडे बघ की, तिकडे बघ की, तिकडे बघ की. हाय कर, हाय, नमस्कार.
वर बघ किती दिसतंय.
दिसतच नाहीये काही, लाईट नाही त्याच्यामुळे असं होतंय. लाईट चमकली, येईल बहुतेक. आली तर बरं होईल. live पण चांगलं होईल, सगळं चांगलं होईल. मोबाईल पण चार्ज होईल. मोबाईल चार्जिंग संपल्या संध्याकाळचं live राहिलं, आताच राहिलं, सगळं राहिलं. काय चाललंय तुमच्या इकडं? पाऊस कसा आहे?
म्हणजे
हा, लाईट नाहीये, लाईट नाहीये, खूप अंधार आहे. लाईट नाही, अंधार व्हायला लागलाय. थोड्या वेळापूर्वी घेतलं असतं तर बरं झालं असतं.
म्हणून
आणि मुलगा रडत झोपला, त्याला झोपवला. कोण आले? बाळ काय करताय म्हणतात. बाळा हाय कर त्यांना. छान आहे म्हणा मी. हाय करा, हाय हाय कर, हाय. लाईट नाही म्हणा, मी अंधारात आहे.
बाजी संपली काय तुझी?
येईल लाईट थोड्या वेळाने बरं का, पण आता नाही आल्या मग प्रॉब्लेम होईल म्हणून घेतलं. तुमच्या इकडं कुठं कुठं पाऊस चाललाय? काय चाललंय तुमचं रानातलं? भाजीपाला वगैरे होता का? हो का? इकडं पण चालू आहे, दुपारपासून चालू आहे पाऊस. चार वाजल्यापासून तर आला असेल है ना हो? चार वाजल्यापासून पाऊस असेल इथं पण. काय दिस नाही, काय दिस नाही, काहीच दिस नाही. भैया भैया, अवघड झालंय भैया. कोण कोण आहे म्हणा, कोण कोण आहे? मी दिसती का म्हणा? लाडू दिसती का माझी लाडू?
राजेंद्र गावडे <laughs> जोरात पाऊस सगळीकडे, सगळीकडेच पाऊस आहे जोरात. <laughs> खूप पाऊस आहे. आता जास्तच अंधार पडायला लागलाय, आभाळ जास्तच यायला लागले, त्याच्यामुळे मग तर थोडं दिसत होत. हा खूप पाऊस आहे, सगळीकडेच पाऊस चाललाय. सर्वांनी लाईक करा प्लीज. ए पाऊस आहे का म्हणा पाऊस? हाय करा हाय. कुठून आहे तुम्ही? सुनील माळे, राजेंद्र गावडे, कुठून आहे तुम्ही? सर्वांनी सांगा कुठून कुठून बघताय? का माहिती कुठला आहे तर. <laughs> राजेंद्र गावडे, सुनील माळे, कुठून कुठून आहात तुम्ही? पाऊस जोरात वाढायला लागलाय आता अजून. खूप झालाय, खूप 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 पाऊस आला. अंधार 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 सगळा, काय दिसत नाही. राजेंद्र गावडे, सुनील माळे, कुठून कुठून आहे? बाजार बाजार काढलाय आम्ही, माहित आहे का? दोनशे अडीचशे पेंडी काढली आहे बाजारावर, पण पावसाने काय जाऊन दिलं नाही बाजारला. अवघड झालंय आता सगळं. पावसाने घरी थांबलं बरं ना, पण हलून गेल्यावर पाऊस आला नाही, आधीच आलाय, नाही तर तिकडं गुतून बसला असता. बाजार होणार नाही काय नाही आज. राजेंद्र गावडे आणि सुनील माळे कुठून कुठून आहेत तुम्ही? तोंडू घालू नाही. <laughs> दिसतंय का आता? दिसतंय का व्यवस्थित? सांगा एकदा. ए बबली, ए बबली, बबल्या, हो का इकडं कोण आलाय बघ की, मामा आलाय मामा. हे मामा मोबाईल मध्ये. हो मामा, हाय कर, हाय. देवळा, ओके. राजेंद्र गावडे कुठून आहेत?
पाणी म्हणजे पडते.
राजेंद्र गावडे कुठून आहेत? हाय सर्वांना. पाणीने हानती का मला? कुठून आहेत? आवाज येतोय का? तोंडात
हा हा
तिकडं पाणी, आवाज तिकडून पाणी येतं. तुम्ही उलट्या साईडला लावली भाजी. पाणी येतंय तिकडून आणि तिथंच लावली भाजी.
अगं पाणी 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 ते.
नाही नाही, मगाशी पाणी येत होतं तिथं.
अगं तुम्हाला पाऊस आला आता नाही पाणी पाण्यात आलंय पाणी.
मग काय आता जोरातच कसला पाऊस आहे.
हा
पाणी येत आहे तिथं, पाण्यात ना बी येत आहे आणि परत बी येत आहे पाणी. आणि तिथं कट्ट्यावर लावलाय तिथं पण पाणी येतंय.
ओके, कुठे आला तुम्ही? म्हणजे देवळा गाव मला नाही माहित कुठे आहे. श्यामगीत आणि रा तुम्ही पुण्यावरून आहात आणि राजेंद्र गावडे कुठून आहेत? डम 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 डम. आवाज हे नाही का तुम्हाला? पावसाने खूप अवघड केलंय बरं का आज.
काय झालं? पण लाईट मोबाईल
आपण नेलाय तिकडं.
नाही काय होत आहे त्याला नाही काय.
तोंडात घालू नको. कुठं निलावाला न्यायची का मग मंडईला? मंडईलाच न्यावा, निलावाला तर निलावच होईल सगळा. चार पाच रुपयाला पेंडी केली, आमचं जे केलं एवढं बी कष्ट नाही निघायचं. तालुका देवळा, जिल्हा नाशिक. ओके ओके, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये बरं का. जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बाकीचे व्हिडिओ पण खूप छान आहे, ते पण बघून घ्या. खूप छान सर्वांचा सपोर्ट आहे. माझे एक हजार सबस्क्रायबर पण पूर्ण झाले. इंस्टावरती अकरा हजार फॉलोअर्स झाले, मोजवरती झाले तीन साडेतीन हजार आणि फेसबुकवरती अडीच हजार आहेत. तर सगळीकडे सर्वांनी सपोर्ट केल्यामुळं खूप छान वाटते. हळूहळू सपोर्ट असाच वाढत जाऊ द्या, हीच माझी इच्छा आहे आणि तुम्ही पण सपोर्टला राहा. चला बाय बाय, भेटूया संध्याकाळच्या live मध्ये लाईट आली तर. डंबलंग.